hello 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 मंडळी तुषार मंदारे आमच्या घराण्यातील शाहीर ज्येष्ठ शाहीर आहेत या ठिकाणी त्यांना माहिती आहे तुम्हाला काही गोष्टी माहितीये आता या ठिकाणी जेव्हा काहीच नसतं कुणाकडं मग तेव्हा असं काहीतरी वराची आणि ह्याचं ह्या सगळ्या गोष्टी आहेत आता काय म्हणे काय म्हणे की आमोषा पौर्णिमेला बारी करतात नाव रेबा या सीझनला आमोशा पौर्णिमेला फक्त मी करत नाही बारी बाकी गोष्टी करतो तुमची कृपाय तुमची फक्त आमोशा मला करत नाही बाकी सतत आणि तुमची कृपा नटेश्वराची कृपा आहे आणि कसं आहे याला जो शरण गेला तो जिंकला आता हे तायमीवर येत आहेत कावीळ झालेली आहे ती हळूहळू ऐशी वैशी बाजूला होती गैरसमजपूर होत आहेत मोरे बुवा हे मोरने हे लांडोरने असं आहे सगळं मी काय म्हटलं की उद्या एखादो असे नाही समजला पाणी कमी होऊन कमी नको जास्त <laughs> दसरा झाला की आम्ही देवळात आमच्या गावला आम्ही ढोलकी उतरतो नंतर या शक्तीपुराचा बारमाई बाजार मांडण्यातच नाही तो शक्तीपुरा आहे आणि म्हणून आम्ही शपथ घेतली नाहीतर ती जर घेतली तर नमनवाले पण आहेत त्यांच्या त्यांच्या सोबतच तेवढा आम्ही कार्यक्रम करू परमेश्वराची कृपा झाली तर तर माय डिअर सँडी आज जरा जी थोडं थोडं चुकलं माझं तुमचं नाव घ्यायचं राहिलं आय एम सॉरी ए मिस मोरी रिअली आय एम सॉरी तर सगळं असं आहे पण काय म्हणतं मी ना एक गमत घेऊ सुरुवात करू या सुरुवात बघा अरे काय जवळ रात्री या वाटतीची सवाई या चालीवर मी गाणं केलंय अरे शेंगदा ना डाळ पॉप अरे हाय म्हणे का की की तो मी पॉप दुसऱ्या वारी आधी एक चिमणी उडून झाली म्हणा ताबल त्या चिमण्यांचा ना थोडा दिवस तारीख आहे तेरा तारीख आहे तेराय मेरा आता वाटतो स्वप्न वाटलं स्वप्न वाटलं लागू रे गो आपला दिसतो साधा गावती आपला काळा बोललो होतो राहून तर ती चाल राहिली हा अरे घेताना निर्णय फसली सवाई आई आलं पाहिजे सचिन कासेकर बोवा यास कडून अजून पण कार्यक्रमासाठी शंभर रुपये तर अंगण कृषीचा विषय विषयाला विषय घ्या भागाला भाग द्या चालीला चाल घ्या आणि मला पैसा द्या सॉरी <laughs> पावली <Sorry. laughs> <laughs> यांच कडून दोनशे रुपयाचे फार तशी मुक्काम गोष्ट साखर धन्यवाद तर अरे घेताना निर्णय फसली सवाई तुझी च घाई मूल्यावर हा डबल्या नो थांबा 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 हे घ्या नको कसं वाटतय चुकल्यावर घाण करून अटकल्यावर अटकल्यावर तुम्ही म्हणजे टकल्यावर संदीप बोला मी टकला बोलला तर टकला हाय तर टकला हाय बघा माणसाच्या डोक्यावरच केस गेलेलं चाललं पण केस कामात गेलेलं नाही पाहिजे चुवा आता टोपी घालायला लागले मला म्हणतात लाल टोपीचा पोपट लाल टोपीचा लाल चिमणी बघितली असं इथं आमच्या इथं उभे एक नंबर शंभर शिकतात अरे घेताना निर्णय फसली सवाई अरे नडली तू लाग घाई हवे कशाला ते दोन वर पती देवर कसं वाटतं इच्छुकल्या अंगण करू नाटक लगन कसं वाटतं इच्छुकल्या कसं वाटतं इच्छुकल्या अंगण करू अंगण तुझ्या जीवनाचा शिल्पकार आजूबाजूला येतील आजूबाजूला येतील मात्र आपण कुणाचं किती ऐकायचं तुमचा तुम्ही ठरवा कायचा विषय गातोय दोन वर मागितले होते दशरथाकडून तो विषय स्वतःच्या मुलांना सांगितला आहे तुझा तोंड परत मी बघणार नाही मग एवढी अडचण तुझी आहे हटतीस का तू म्हणून दुसऱ्याच्या तू लागून करून करून घेतली कवय तोंड उरली ना जागा तोंड उरली ना जागा तो ड़ुना तो ड़ुना आणि माझा नावावर हा नाच आहे जो नाच माझा चालवतो तो आणि सचिन कोलापटे दोघांच्या जीवावर नाच करतो आणि तो माझा भाऊ गेली सतरा अठरा वर्ष बारी झाली की सुरुवातीला आणतो मी शंभर रुपये ठेवतो प्रेम आहे कष्टात ठेवतो हो काही जणांना प्रॉब्लेम काय कि म्हणतात भगतगिरीचा अंधारून टाकतो माझ्यावर आता काय बोलला तेव्हा भक्तावर गाणं मी गायलं होत आणि त्याच्यावर म्हणतात म्हणजे काय असत यांना अव सगळ्या गोष्टीचा त्रास उद्या तर म्हणतील लांबोर पांढरा सदरा का घातला मग काय सदऱ्याशिवाय मी येऊ अरे ह्यांचं ऐकत लागलं तर कोणसं होती सगळं हा आता अव मग तो उजवात येतो हे ये डावा उलट्या पिसाचा कोंबडी कावा उलट्या पिसाचा कोंबडी कावा काय तर हा करणे उठवणे बिझनेस नवा करतो इंदुवा सभागत हुवा हे गाणे मी गाऊन ठेवले तरी मी माझा धाव साधा माणूस आयुष्यभर सुपारीचा खंड खंड तरी खायच नाही हे पण कधीच नाही एवढा साधा माणूस नाही हो असला काय नाही विषय काय आहे बघा कुणा कुणाची तू किती जणांची द्रौपदीचा विषय कुत्रा गायला ना हे या कुत्र्यान वाद्याला आणि तिथलंच विषय गडबड झाली ऐकून घ्या हा पुन्हाची तू किती जगायची मला गडबड होता तो अहो साधा माणूस साधार का वाजवा अरे कुणाची तू किती जणांची हे परीक्षा तुझी कठोर हे त्रिपरीक्षा तुझी कठोर आणि काढली कापड घालून कर काढली कापड काल कर पाहून सांगती पाची समोर घालून कर काढली कपड घालून कर पाहून सांगती पाची समोर काढली समोर पाच जण होते नवरे त्यांच्या समोर बाय हो, बायवर मध्ये हात हो, टाकला विषय तुमचा तो परत एक विषय शत्रुत म्हटला फलगुत्रा म्हटला की समाज प्रबोधनाचा माध्यम आहे आणि प्रत्येक शायरीने समान प्रमाण करायला पाहिजे आणि ज्याची खावी कोळी त्याची बाजू काळी आज कोकणात जो तुमच्या अंगासारखाच करून जो मुंबईतनं नोकरी सोडून गावाला गेलोय आणि तो तिडकीनं सांगतो कोकण वाचवा कोकण वाचवा तो शब्द तुमच्या म्हणजे जे काही गाणं आहे तुमच्यासमोर घातलोय सावध करतोय कोकणाला या करतोय कोकणाला या I'm गुलाम लहान माणूस हो माझे आज मार्गेट वगैरे माझ्या डोंचे पटू आले नाव घ्यायचं संदीप बोवा आरतीला आरती करूया आरती तर तीनशे वी जयंती आहे पूर्ण देशभर चाललेली आहे माझ्या राजमातेची तीनशे वर्ष झाली जन्म आणि तीनशे वर्ष हे माझ्या राजमातेचा जन्मशताब्दी वर्ष आहे दोन शब्द तिच्या चरणाशी गातोय कर्मयोगिणी धर्मयोगिणी I don't I oh,